नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अध्याय तीन ते पाच बघणार आहोत. चला सुरू करूया. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यांसी नव्हे पुनरावृत्ती पद पावती कैवल्य. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्ष करुणी वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहोळ माझी वास्तव्य करत आप्पा टोळ झाले भक्त. तेथीचे साकल्य व्रत अल्पमती केवी वर्णू. सवे घेऊन स्वामीसी टोळ जाते अक्कलकोटासी. अर्धमार्गावरणी टोळांसी मागे परतणे भाग पडे. टोळ गेलिया परतोनी स्वामी चाललेला उठोनी बहुत वर्जिले सेवकांनी परी न मानिले त्या. तेथोनिया निघाले अक्कलकोटाप्रती आले. ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वच्छने. तेथे विध होता तो करीत यांची थट्टा. पर काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तव निश्चित आले चोळप्पाचे गृहाप्रती. स्वामीसी जाणून ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर. योग यागादिक काही चोळप्पाने केले नाही. परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखोनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासून तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्य पदाधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असती ते. चोळप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती. लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. लोकामाजी पसरली मात नृपासी कळला वृत्तांत की आपुल्या नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐसे ऐकून राव बोलला काय वाणी गावात यती येऊनी फार दिवस झाले. परी आम्हा शोध काही आजवरी झाले नाही. आता जाऊनी लवलाही भेटू तया यतीवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली तोची यतिमूर्ती पुढे ठेवली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची. खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळोनी गेली दुरी चरणी भक्ती जडली ते. सकळ सभा आनंदली समस्ती पाऊले वंदिली. षोडशोपचारे पूजिले स्वामी मूर्ती नृपराय. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोढा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयोध्यायः. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करता चारी पुरुषार्थ येथे आता स्वामी चरित्र गाथा ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायांच्या अंती अक्कलकोटी आले यती. नृपराया दर्शन देते स्वच्छंद राहती तयापुरी. चोळप्पाच्या दृढ भाव घरी राहिले स्वामीराव हे तयाचे कृतपूर्व नित्य सेवा घडे त्याते. चोळप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येते कामना चित्ती धरोनी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागते संतानी व्हावे म्हणोलिया लग्न येती दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले. माया माया पसारे आते फसले ऐसे आले किती एक. भक्त अंतरी जे जे इच्छिते तेथे यतिराज पुरविते. दृढचरणी जयांची भक्ती त्यांसी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्ते केवळ नास्तिकांप्रती तात्काळ योग्य शासन करताती. कोणी दान संन्यासी आले अक्कलकोटासी हंसो निवंता जनांसी ढोंगी याच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी साधू लक्षण याच्या अंगी कोण ते होवसतसे. ऐसे तया निदितले समर्थाने अंतरी जाणिले. तेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले एक नवल. एका भक्ताचिया घरी पातले समर्थाची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती. श्री स्वामी आपले चित्ती चमत्कार म्हणती करो आता. दर्शनेच्छु जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात. समाज दाटला बहुत एकची गर्दी जाहली. दर्शन घेऊ चरणांचे मंगलनाम गर्जिती वाचे. हेतू पुरवावे मनीचे म्हणूनिया विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविते कोणी फळे समर्पिते. नाना वस्तू अर्पण करीती नाही मिती तया ते. कोणी नवसाते करीती कोणी आणोनिया देती. कोणी काही संकल्प करीती चरण पूजिते आनंदे. संन्यासी कौतुक पाहती मनामाझे आश्चर्य करीती. क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरवनी. स्वामीपुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निजहस्ते समर्थ संन्याशापुढे लोटीती. मोडिली जनांची गर्दी तो येऊनी सेवे करी. संन्याशापुढल्या नानावरी नानापरी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नादकासी. सूर्य जाता अस्ताचळासी तेथूनिया उठिले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवाशी. रात्र होती तयाशी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले करो चरणा ज्यांची झाली विटंबना. दंडाख्या कुत्सित जना अवतरले तीवर. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत सखता संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त चतुर्थोऽध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवन कानन वैश्वानरा अज्ञानतम छेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता खरा सदैव तू. अक्कलकोट नगरात एक तप पर्यंत स्वामी राजवास करत भक्त बहुत जाहले. वार्ता पसरली चहूकडे कोणाचे पडता सांकडे धाव घेती स्वामीकडे राजे रजवाडे थोर थोर. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेवो इच्छती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी. बडो महाद्याजी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी. एकदा तयांच्या अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मान करीत असे थोर थोर. बैसले असता समग्र बोले नृपवर तयाप्रती. कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणील स्वामीसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणून कठीण कोणी न बोलती वचन एक कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर. तो बोलता झाला उत्तर नृपलागी परियेसी. आपुली जर इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी तरी मी आणीन तयांसी निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी सभा ही समग्र आनंदित जाहली. नृपतीसह सकळ जने त्यापरी तात्यासी सन्माने गौरवून मधुर वचने यशस्वी तो म्हणते तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहून भक्ती धन्य म्हणते तयांती. अक्कलकोटचे नृपती स्वामीचरणी त्यांची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करिता स्वामी सेवा. ऐसे पाहून तात्यांसी विचार पडला मानसी या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न कार्य होवो सत्वर. लढवून युक्ती थोर कार्य आणावे आपण साधावे. करोनी नाना पक्वान्ने करीती ब्राह्मण भोजने. दिधली बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामीचिया पूजेप्रती नाना द्रव्य समर्पिती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वथा. ऐशियाने काही न झाले केले तितुके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयासी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठून चोळप्पाप्रती त्याजलागी विनंती करती बुद्धिवान सांगती त्या.
जरा तुम्ही समर्थासी घेऊन याल बडोद्यासी मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्याने सर्वे वशात चोळप्पासी लागली आशा तयाच्या अंतरी भरवसा जहागिराचा बहुसाल. चोळप्पांनी कर जोडून विनंती केली मधुर वचनी कृपाळू होऊन समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुला योग्य सन्मान तेथेच आता होईल. ऐसे ऐकोनिया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळप्पा लागून काय दिले सत्वरा. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकवत भाविक भक्त पंचमोऽध्याय गूढः. श्रीरस्तु शुभं भवतु.